यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
नमस्कार, माझे नाव स्वप्नील मारुती खाडे, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका मान, जिल्हा सातारा. अ, दुधाच्या चालू गाय आहेत आठ नऊ आणि माझ्या गोट्यात आता एकशे दहा एकशे वीस लिटर दूध जातं आहे. गाई म्हणजे आपलं बु- vetrina कंपनीचं सर्व प्रोडक्ट वापरल्यामुळं गाईनं दूध बीध जास्त देते त्या. vetrina कंपनीमुळं गायांच्या अंगावर चकाकी जास्त येते, दुधाला जास्त वाढते ते. परत मिनरल मिक्सचर क्लोजअप हे चांगलं म्हणजे रिझल्ट चांगला आहे त्या कंपनीचं. आणि कालवडीला आपण बोईग्रो बेस्ट काफीस प्रोडक्ट वापरल्यामुळं कालवडी पण बघा तिकडं तयार झालेत समध्या. आणि गायांच्या अंगावर पण चकाकी येते, दूध वाढतंय, fat degree S N F mineral mixture चांगला रिझल्ट आहे इथं. त्यामुळं vetrina कंपनीचं प्रोडक्ट आम्ही वापरतोय. आणि भांगे सरांनी आम्हाला समजा व्यवस्थित सांगून अं, ही आम्हाला म्हणजे आम्ही पहिलं कधी असं वापरत नव्हतो, आता आम्ही दूध आम्हाला परवडायला लागला vetrina कंपनीचं प्रोडक्ट आल्यामुळं. आम्ही समजा व्यवस्थित वापरून आता कालवडी गाया व्यवस्थित सांभाळतोय, त्यामुळं आता काय अडचण नाही एवढी. म्हणजे vetrina कंपनीचं प्रोडक्ट आम्ही बऱ्यापैकी वापरतोय. आता बोईग्रो वापरतोय, बोईग्रोन कालवडी फटाफट वाढते ते, अशा जास्त स्ट्रॉंग होते त्या लगेच. बोईग्रो वापरल्यामुळं हाडाची हाडं म्हणजे मोठी झाली कालवडींची, कालवडी लवकर भरा भरायला येते ते आणि मोठ्या पण फटाफट होते ते. बोईग्रो वापरल्यामुळं गाय कालवडींच्या अंगावर चकाकी येते या आणि तेवढा फायदा होतो. पहिल्यांदा आपण दुधा दुधा एवढे मोठे होत नाही त्या, काय नाही त्या. ते बोईग्रो चांगला रिझल्ट आहे. बेस्ट काप वापरल्यामुळं कालवडी स्ट्रॉंग झाले ते आणि भरायला लवकर आले ते. vetrina कंपनीचं वेट्रीमिक्स लॅक्टेशन वापरतो आपण, त्यामुळं दूध फॅट एस एन एफ चांगलं लागते. गोट्यामध्ये गायांच्या अंगावर चकाकी वाढली या, फॅट डिग्री वाढली, दूध बी वाढते. लॅक्टेशन वापरल्यामुळे माझ्या गोट्यामध्ये गायांच्या अंगावर चकाकी वाढली, दूध दूध जास्त देते आणि fat degree S N F चांगला लागतोय. जेव्हा मी लॅक्टेशन वापरत नव्हतो तेव्हा माझ्या गोट्यामध्ये असे चकाकी नव्हती, दूध कमी देत होत्या गाई, परत फॅट एस एन एफ लागत नव्हता. आता व्यवस्थित समजा चालू आहे लॅक्टेशन वापरल्यामुळं. एका गायला दीड दोन लिटर रोजचा फरक पडला आहे. आता ह्या गायला वेट्रीमिक्स लॅक्टेशन नाही का ती चालू आहे बघा. दुधा ही अंगावर चकाकी दुधाला चांगले म्हणजे दूध जास्त प्रमाणात देते. फॅट डिग्री एस एन एफ चार एक चार दोन आठ पाच आठ सहा आठ आठ लागतोय बघ. आधी घर तीन झिरो तीन आठ तीन सात लागत होता. दुधा दुधाचं उत्पन्न मी वाढले, रोज गाया एक दीड एक दीड लिटर एका टायमिंगला दूध वाढले गायींचं. कंपनीचे प्रतिनिधी भांगे सर प्रत्येक महिन्याला येतात तिथं आपल्या गोट्यावर. अं, म्हणजे कालवडी कशा काय कुठलं काय सांभाळायचं किंवा काय कुठलं या कुठल्या वयात कुठलं प्रोडक्ट वापरायचं, परत लॅक्टेशन वापरा, असं म्हणजे त्यांचं समजा ओके म्हणजे सम चांगलं सांगून जाते इथं. हे समजा भांगे सरांनी समजवल्यामुळं आम्ही आता समाधानी आमचा उद्योग चालला आहे. काय खर्च कमी काय झाला आहे समजा आणि दूध वाढ झाली. vetrina कंपनीचं प्रोडक्ट चांगला आहे, हीच मेसेज समजा आपला.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध.
या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेतं देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. गाय विण्यापूर्वी वेट्रिमिक्स क्लोजअप हे प्रोडक्ट वापरल्याने गायीच्या कासेची वाढ चांगल्या पद्धतीने होते. गाय विताना तिला कोणताही त्रास होत नाही आणि विल्यानंतर जारही लवकर पडतो. रोगप्रतिकारक क्षमता टिकून राहिल्यामुळे तिला mastitis होत नाही. आरोग्य चांगले राहिल्यामुळे पूर्वीच्या वेतापेक्षा नवीन वेतामध्ये दूध देण्याची क्षमता वाढते. गाय विल्यानंतर वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीचा पीक लॅक्टेशन पिरियड म्हणजे विल्यानंतर जास्त दूध देण्याचा कालावधी वाढतो आणि गायी चार ते पाच महिने भरपूर दूध देतात. वेट्रिमिक्स लॅक्टेशन दिल्याने गायीला आवश्यक असणारे सर्व व्हिटामिन्स, मिनरल्स आणि इतर सर्व आहारपूरक घटक मिळतात. त्यामुळे माजावर येण्याची प्रक्रिया व्यवस्थित राहते आणि शक्यतो गायी उलटत नाहीत. गायी वेळेवर म्हणजेच विल्यानंतर दोन ते तीन महिन्याच्या आत गाभ राहतात. रोगप्रतिकारक क्षमता चांगली राहिल्यामुळे त्या कोणत्याही आजाराला बळी पडत नाहीत. वेट्रिमिक्स लॅक्टेशनमध्ये असणारे घटक गोचिडांचा प्रादुर्भाव होण्यापासून रोखतात आणि तुमच्या जनावरांना गोचिडताप होत नाही. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.